बोलतोय. माझं केअर हॉस्पिटल मुकुंदवाडी इथे हॉस्पिटल आहे. केअर हॉस्पिटल आणि डॉक्टर कैलास बनसोडे यांच्यामार्फत भव्य महाआरोग्य तपासणी व उपचार शिबिर हे आयोजित करण्यात आलेले आहे. या शिबिरामध्ये मी स्वतः फिजिशियन डॉक्टर महेंद्र खंदारे, मधुमेह रोगतज्ञ व हृदयरोगतज्ञ डॉक्टर रोहन राऊत, बालरोगतज्ञ डॉक्टर आकाश खरात, मेंदूविकार तज्ज्ञ व डॉक्टर वाघमारे, स्त्रीरोगतज्ञ हे शिबिरामध्ये सुविधासहित उपलब्ध राहतील. शिबिराचं स्थळ त्रिरत्न बुद्धविहार, पाण्याच्या टाकीजवळ, करमाड येथे आहे. तरी आजूबाजूच्या सर्व गरजू लोकांनी करमाड, शेंद्रा, लाडसावंगी, चित्तीपिंपळगाव यातल्या सर्व रहिवासींनी या मोफत शिबिराचा लाभ घ्यावा. टायमिंग आहे सकाळी 9 ते 1.
कोणकोणत्या तपासण्या होतील तिथे?
इथे शुगर, BP, thyroid, ECG, लहान मुलांच्या सर्व तपासण्या, मेंदू विकार तज्ज्ञ, ते मेंदूचे प्रत्येक आजार, स्त्रियांचे आजार या सर्वांचे तपासणी व उपचार मोफत त्याच्यामध्ये होतील. तसं सर्वांनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा.